नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुन्या पेन्शन योजनेवर सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, पगारात होणार एवढी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतातील पेन्शन व्यवस्था सध्या एक महत्त्वपूर्ण वळणावर उभी आहे. जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओ पी एस आणि नवीन पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस यांच्यातील संघर्ष हा केवळ आर्थिक नाही तर सामाजिक आणि कायदेशीर मुद्दा बनला आहे. या वादाचा केंद्रबिंदू आता केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या सी ए पी एफ कर्मचाऱ्यांवर केंद्रित झाला आहे. दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर हा वाद अधिक गुंतागुंतीचा झाला आहे, ज्यामुळे आता या विषयावर नव्याने चर्चा सुरू झालेली आहे. सी ए पी एफ कर्मचाऱ्यांची भूमिका आणि महत्त्व. केंद्रीय सशस्त्र पोलीस दल सी ए पी एफ हे भारताच्या अंतर्गत सुरक्षेचा कणा आहे. या दलात B S F, C R P F, C I S F, I T B P आणि एस एस बी यांचा समावेश होतो. हे दल देशाच्या सीमा सुरक्षेपासून ते अंतर्गत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यापर्यंत विविध जबाबदाऱ्या पार पाडतात. त्यांचे कार्य धोकादायक आणि आव्हानात्मक असते, ज्यामुळे त्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या जीवनाची सुरक्षितता महत्त्वाची ठरते. दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय. दिल्ली उच्च न्यायालयाने एका ऐतिहासिक निर्णयात सी ए पी एफ कर्मचाऱ्यांना सशस्त्र दलाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वागणूक देण्याचे आदेश दिले. या निर्णयानुसार सी ए पी एफ कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओ पी एसचा लाभ मिळावा, जो सध्या फक्त सशस्त्र दलासाठी उपलब्ध आहे. न्यायालयाचे न्यायालयाने असे मत व्यक्त केले की सी ए पी एफ कर्मचारी देखील देशाच्या सुरक्षेमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देतात आणि म्हणूनच त्यांना समान लाभ मिळायला हवेत. केंद्र सरकारची भूमिका. दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केली. सरकारचा युक्तिवाद असा आहे की सी ए पी एफ हे नागरी दल आहेत आणि त्यांची भूमिका आणि कार्यक्षेत्र सशस्त्र दलापेक्षा वेगळे आहे. सरकारच्या मते ओ पी एसची तरतूद फक्त सशस्त्र दलापुरतीच मर्यादित असावी. या भूमिकेमागे आर्थिक कारणे असू शकतात, कारण ओ पी एसचा विस्तार केल्यास सरकारच्या खजिन्यावर मोठा बोजा पडू शकतो. सर्वोच्च न्यायालयातील ताजी सुनावणी. सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच या प्रकरणी सुनावणी केली. न्यायालयाने दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयावरील अंतरिम स्थगितीची पुष्टी केली आहे आणि पुढील सुनावणीसाठी नवीन तारीख निश्चित करण्याचे आश्वासन दिले. या निर्णयामुळे प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत सी ए पी एफ कर्मचाऱ्यांना ओ पी एसचा लाभ मिळणार नाही. धन्यवाद.